हाय हॅलो नमस्कार, मी दीपाली सपकाळ स्वागत करते मी माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. कशा आहात तुम्ही सर्व नक्की सांगा कमेंटमध्ये. चला तर नवीन दिवसाची नवीन सुरुवात बघूया. आजचं रुटीन काय काय आहे आणि आज सकाळ सकाळी तुम्हाला हरभऱ्याची डाळ दिसत असेल, कारण आज होळीचा सण आहे. तर होळीच्या सणाला पुरणपोळी ही झालीच पाहिजे. त्यासाठी मी डाळ घेतल्या, गूळ घेतल्या, पापड, लसूण, खोबरं ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला पुरणपोळी बनवायला पाहिजेत आणि थोडेसे पापड वगैरे पण तळणार आहे. तर मी सगळी इथं तयारी करून घेतली होती, जेणेकरून मला काही विसरायला नको. आणि आता इथं बघा मी कुकरमध्ये ना डाळ वगैरे शिजायला ठेवली होती आणि इंडक्शनवर ठेवल्या. त्याच्यानंतर लगेच कणिक पण मळून घेतली आणि मसाला पण बनवून घेतला होता. आता इथं आपली डाळ एका साईडला लावल्या. चला म्हटलं तोपर्यंत कणिक मळून घेतली, मसाला बनवला आणि आता इथं गूळ वगैरे पण बारीक करत आहे, कारण हे बारीक सारीक काम आहेत ना, ह्याला पण खूप टाईम जातो. पुरणपोळीचा स्वयंपाक म्हटलं की पहिल्यांदा अंगावर काटाच येतो की बाबा कसं बनवणार एवढं सगळं. पण एकदा बनवायला सुरुवात केली ना की काही वाटत नाही, मग आपोआप सगळा स्वयंपाक इझिली होऊन जातो. पण कधी पण ना पुरणपोळीचा स्वयंपाक म्हटलं ना खूप भीती वाटते की आता कसं कधी होणार. पण काही नाही, आपण एकदा सुरुवात केली ना सगळं व्यवस्थित होते. इथं चाललंय माझं गूळ वगैरे बारीक करायचं आणि त्याच्यानंतर ना बडीशेप आणि विलायची आहे ना ती थोडंसं गरम करून घेतलं तव्यामध्ये आणि त्याला आता मी खलबत्त्यामध्येच बारीक करून घेतो, कारण मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्या आमटीसाठी मसाला वगैरे बनवला होता. तर चला काही नाही, ह्याच्यामध्ये पण छान असं बारीक होते ते, कारण गरम केलं होतं ना तर एकदम कडक झाल्यामुळे ते बारीक झालं छान. आणि इथं एका साईडला आपली डाळ शिजली तर मी त्याच्यामध्ये गूळ, थोडंसं मीठ, हळद आणि आपली बडीशेप आणि विलायचीची पावडर होती ना ती पण टाकून घेतल्या. चला आता आपलं पुरण वगैरे पण छान शिजवून घेते. त्याच्यानंतर बघा पुरण वगैरे शिजवून झालं, म्हटलं आमटीला पण फोडणी देऊया. आणि पटपट सगळी कामं आवरली ना मग पुरणपोळीचा स्वयंपाक जास्त अवघड वाटत नाही. आणि आता इथं आमटी वगैरे फोडणी दिली, लगेच पुरण पण मी बारीक करून घेतलं. तेव्हा काही व्हिडिओ बनवला नाही, कारण अर्णव कुणाल कोणच नव्हते, दोघं पण खाली खेळत होते. आणि इथं बघा सगळं किचन आवरून घेतलं, कारण एवढा सगळा स्वयंपाक बनवला, किचनवरती खूप असा पसारा होता. किचन वगैरे आवरून घेतलं. त्याच्यानंतर पापड, भजी आणि पुरणपोळ्या राहिल्या होत्या, तर आता इथं बनवत आहे. आणि एवढा सगळा स्वयंपाक केला पण फौजी नाहीत. आणि कोणताही सण असला ना फौजींची आठवण येते, कारण फौजी असते तर छान वाटलं असतं. आणि सणासुदीच्या दिवशी असं वाटतंच की फौजी घरी असावे, पण काय करणार आता, काम असं आहे त्यांचं. आणि फौजींचं असंच असतं की त्यांना कोणते सण वगैरे, लग्न म्हणा, घरातलं कोणताही कार्यक्रम मिळतच नाही, कारण आपल्या मर्जीनुसार लगेच सुट्ट्या मिळत नाही, सुट्ट्या ॲडजस्ट करून घ्याव्या लागतात. आणि फौजींना आता जाऊन जास्त दिवस झाले नाही, त्यामुळे त्यांना लगेच सुट्टी पण नाही भेटली. पण काही नाही, फौजी लवकरच येणार आहेत. तर आता इथं चाललंय पापड वगैरे तळून झालं, भजी वगैरे बनवली मी. आणि कुणाल व्हिडिओ घेत आहे तर कुणालसोबत थोड्या गप्पा पण चालू आहेत, काय नाही काहीतरी. तर अशा प्रकारे आता पुरणपोळीचा स्वयंपाक आपला चालू आहे. तर बघा इथं पापड वगैरे तळून ठेवले, भजी वगैरे तळून घेतली. तर जास्त काही नाही, कारण थोडं थोडंच बनवलं. मग आणि मुलांना कसं जास्त करून पापड वगैरे आवडते, तर पापड जास्त तळलेले. तर सगळं झालं, लगेच आता पुरणपोळी बनवून घेतो, देवाला नैवेद्य वगैरे दाखवते. वेळ झाला आहे असं तर, पण चला काही नाही, आता चला पटपट आवरते, नंतर बोलते.
आणि आता ना सगळं घरातलं आवरलं, देवाला नैवेद्य वगैरे दाखवला, कुणाला जेवायला दिलं, मी पण जेवण केलं, त्याला ना थोडंसं भात वगैरे चारला. आणि आता त्याला मी झोपीन. अर्णव पण येईल थोड्या वेळात, अर्णवचं पण यायचं टाईम झालंय. आणि आज होळी आहे तर मस्त पुरणपोळीचा बेत केला. सकाळपासून ना खूप गडबड होती, कारण पुरणपोळीचा स्वयंपाक म्हटलं की खूप अशी गडबडच असते. चला आता सगळं झालंय, अर्णव आला की त्याला गरम गरम पुरणपोळी वगैरे देईन बनवून. बाकी माझं आणि कुणालचं जेवण झालंय. कुणाल इथं मोबाईल सॉरी टी व्ही बघतोय. चला आता त्याला ना झोपवते मी, कारण खूप वेळ झालाय, दोन अडीच वाजायला आलेत. आता अर्णव पण येईलच, पहिले त्याला झोपवते, त्याच्यानंतर अर्णवसाठी एक पुरणपोळी गरम गरम बनवते. चला तर मग करा ब्लॉग कंटिन्यू.
आणि आता ना संध्याकाळची वेळ होते, साडेपाच वाजले होते. मी खाली आली होती बसायला दीदींसोबत. चला म्हटलं थोड्या गप्पा वगैरे मारूया, दिवसभर कामामध्येच आपलं दिवस म्हणजे टाईम गेलं, थोडंफार संध्याकाळी गप्पा वगैरे मारल्या ना तर छान वाटतं. तर तिथं दीदीने चहा बनवला होता, तर चाललंय मस्त आता दोघींचा चहा पण घ्यायचा आणि गप्पा वगैरे करायच्या. चला आता घरी जाऊन पूजेची तयारी करूया. आणि त्याच्यानंतर ना घरी आलो, बाकीचं आवरलं. आणि इथं बघा आता मी पूजेची तयारी वगैरे केली आहे. थोडाफार अंधार पडलाय आणि मुलांचं लागलं होतं मम्मा कधी पूजा करायची, चल लवकर जाऊया जाऊया. तर चला म्हटलं आता जाऊया आपण पूजा वगैरे करायला. आणि मुलं ना खूप एक्सायटिंग असतात, असं काहीतरी वेगळं असलं ना त्यांना वाटतं काय आहे. तर कुणाला तर जास्त एक्सायटिंग होता, त्याला म्हणजे वाटत होतं आता मम्मा काय करणार आहे. चला तर आता जाऊया आपण पूजा वगैरे करूया. त्याच्यानंतर बाकी संध्याकाळचा आणि स्वयंपाक थोडाफार बनवायचा होता, पोळ्यांचं वगैरे होतंच पण आणि भात वगैरे बनवायचा आहे. तर आता इथं नैवेद्य वगैरे मी दुपारीच ना सगळं का म्हणजे काढून ठेवलं होतं आपल्या घरातल्या देवाला पण आणि होळीचा पण नैवेद्य डब्यामध्ये मी ठेवला होता, तोच आता होळीला वगैरे नैवेद्य देईन मी, कारण स्वय आपला स्वयंपाक सकाळीच केला तर मी सकाळीच नैवेद्य काढला होता. आता इथं अर्णव होळी पेटवत आहे, त्याच्यानंतर मी इथं पूजा करून घेईन. चला मग करा ब्लॉग कंटिन्यू.
आणि चला आता होळीची पूजा करून घेते. आणि इथं ना होळीची पूजा करताना खूप अशी म्हणजे होळीला होळी पेटली होती, त्यामुळं आग सगळी माझ्या साईडलाच येत होती वाऱ्यामुळे, पूजा करायला पण व्यवस्थित होत नव्हतं. तर कशी बशी मी पूजा वगैरे केली आणि आता छान आपली होळी पेटली आहे. चला तर मग करा ब्लॉग कंटिन्यू. आणि त्याच्यानंतर मुलांनी पण ना इथं पूजा वगैरे करून घेतली. अशा प्रकारे आम्ही होळी साजरी केली जम्मू काश्मीरमध्ये.
बाई.
आणि त्याच्यानंतर मुलांनी इथं मस्त डान्स वगैरे केला. तर अशा प्रकारे जम्मू काश्मीरमध्ये आम्ही होळीचा सण साजरा केला. कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा कमेंटमध्ये. व्हिडिओ आवडला तर छोट्यांनी खूप सगळं प्रेम, मोठ्यांनी खूप सगळा आशीर्वाद द्या. भेटूया अशा उद्याच्या नवीन ब्लॉगमध्ये. तुम्ही माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल धन्यवाद. ओके, बाय. जय महाराष्ट्र.